नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात STV 125 news channel, TV 125 MS. तर आपण आहोत देगलूरमध्ये आणि देगलूरमध्ये आपण ही पुराची परिस्थिती पाहत आहे आणि ह्या ठिकाणी विहंगम असं दृश्य आहे. सर्व ठिकाणी पाणीच पाणी आहे. जो पाणी आहे इकडं रावणगावचं तळं, त्यानंतर उदगीर, या सर्व ठिकाणी पाणी ह्या ठिकाणी येत आहे. आणि हा जो परिसर आहे आता सर्व परिसर पाणीमय झालेला आहे. आणि इथं जे आपण पाहत आहेत तर इथं आहे ब्रिज. ब्रिज कुठं आहे बिलकुल दिसत नाही. ब्रिज कंप्लीट पाण्यामध्ये लपलेला आहे आणि परिस्थिती जी इथली आहे खूपच गंभीर परिस्थिती आहे. आणि देगलूरमध्ये सध्या तरी आतापर्यंत कुठलीच जीवितहानी वगैरे झालेली नाही. सर्व ठिकाणी एकदम चांगला आहे. पोलिसांचा बंदोबस्त ह्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. सर्व होमगार्ड सुद्धा ह्या ठिकाणी कामावर आहेत. त्यांचाही सुद्धा बंदोबस्त ह्या ठिकाणी चांगला आहे. ते नागरिकांची ह्या ठिकाणी काळजी घेताना आपण दिसत आहेत. आणि आपण ह्या ठिकाणी पाहू शकता की कंप्लीट जे आहे हे पाणी आहे. हे पहा, हे समोर ब्रिज आहे आणि समोर देगाव तसेच बरेचसे गाव ह्या ठिकाणी आहेत. आणि हे सर्व गाव आता देगलूरपासून ते कटलेले आहेत. देगलूरमध्ये येण्यास त्यांना कुठलीच संधी नाही आणि आपण चान्स म्हणू त्यांना की परिस्थिती पहा, पाणी वाढतच आहे या ठिकाणी, पाणी कमी होण्याचं चान्स काही दिसत नाही. तरी प्रशासनाने, कलेक्टर साहेबांनी सगळ्यांना विनंती केली की जर काम असेल तरच आपण बाहेर निघा, अन्यथा आपण घराच्या बाहेर निघू नका, कारण पुराची परिस्थिती गंभीर असते आणि पाणी जे असते, कारण पाणी वाढल्याच्या नंतर आपल्याला तिथं नेमकं काहीच करता येत नाही आणि आपलं जीव वाचवणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि ह्या ठिकाणी पहा, आपल्याला मागचा जो परिसर आहे आणि मागच्या बाजूला या ठिकाणी होमगार्ड्स बांधव आणि भगिनी आहेत आणि त्यांचा या ठिकाणी चांगला बंदोबस्त त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. आणि ही परिस्थिती खूपच देगलूर येथे आहे, पुराची परिस्थिती गंभीर आहे आणि आपल्यासोबत आहेत काही होमगार्ड बांधव आणि त्यांचा ह्या ठिकाणी बंदोबस्त सुरू आहे. आपण त्यांचं मत ह्या ठिकाणी जाणून घेऊया. तर मला सांगा, इथून नेमकी परिस्थिती काय?
फार पाणी येत आहे तिकडून. नदीचा प्रवाह दाट असल्या कारणाने इथं बंदोबस्त लावलेला आहे पाताळ गंगेला आणि लेंडीला पुलावरून पाणी जात आहे सगळे.
तर हे बंदोबस्त आपण कधीपासून?
सकाळी 6 वाजेपासून बंदोबस्त चालू आहे आमचं. आता संध्याकाळचे 4 वाजलेले, तरी पण सकाळपासून बंदोबस्तलाच बसून आहो आम्ही 5-6 जण इथं.
तर कालची पण सेम परिस्थिती होती का आजची सारखी?
काल जरा पाणी कमी होता. आज जरा पाण्याचा प्रवाह जास्त आहे, आणखी पाणी पातळी वाढलेली आहे जास्त. आता थोडी विसर्गत आहे पाण्याची पातळी, सकाळी जास्त होती पाण्याची.
तर खूप सारे लोक ह्या ठिकाणी पाणी पाहण्यासाठी येतात, तर आपण नेमकं कसं मज्जाव करताय, कसं कंट्रोल करताय?
सर्वांना सतर्कतेचा निर्देश देऊन सगळ्याला हकलत आहात आम्ही इथून.
अच्छा.
हा, पाण्याच्या प्रवाहाच्या
पाण्यापासून दूर करत आहात अच्छा, तर नेमकं किती ह्याच्यानंतर पाण्याची आता सध्या जी पातळी आहे ही कमी झाली का वाढली?
दूर करत आहोत पाणी. कमी झालेली आहे सध्याला. 3च्या नंतर कमी झाली आता जस्ट. 2-3च्या नंतर कमी झालेली आहे. पहिले सकाळपासून पाणी पातळी जास्त वाढली होती, 10च्या 12च्या सुमारास जास्त होती पातळी पाण्याची.
प्रशासनाकडून काही सूचना आल्या आहेत का आपल्याला?
सतर्कतेचे निर्देश दिले आहेत. नागरिकांना पाण्यापासून दूर करण्याचा सांगितले सरांनी.
STV 125.